नमस्कार मित्रांनो, मी sameer kanchan कविता सादर करीत आहे. कवितेचं शीर्षक आहे वासनेची जहरी वाळवी. मागच्या काही दिवसामध्ये महाराष्ट्रात आणि देशात अतिशय संतापजनक आणि वेदनादायी घटना घडल्या. त्यातून कवितेच्या काही ओळी सुचल्या आहेत. कविता सादर करीत आहे, वासनेची जहरी वाळवी. सुन्न झालं मन, हळहळलं अंतकरण, अंकुरत्या रोपाला जहरी वाळवी लागली. अंकुरत्या रोपाला जहरी वाळवी लागली. एकूण चिमुकलीची प्राणांतिक तडफड, एकूण चिमुकलीची प्राणांतिक तडफड बधिरता नसा नसात जाणू लागली. फाशी द्या, चौकात गोळ्या घाला, फाशी द्या, चौकात गोळ्या घाला, नपुंसक करा, हे कापा ते छाटा. कितीही संताप उतू गेला तरी लोकांचा, कितीही संताप उतू गेला तरी बलात्काऱ्यांना ना भय ना काटा. कितीही ओरडलं तरी नालायकांना, कितीही ओरडलं तरी नालायकांना वाटतात पोकळ पोकळ किंचाळ्या. नराधमांना बसणार कधी लेकीबाळींच्या आक्रोशाच्या उकळत्या कांठळ्या. नराधमांना बसणार कधी लेकीबाळींच्या आक्रोशाच्या उकळत्या कांठळ्या. राब राब राबून, दिवसभर राब राब राबून कणकण वाढवलेल्या पोरी दळिद्री दानवांची शिकार बनतात. नक्षत्रासारख्या रूपवान कन्यका वासनेच्या अग्नीत पेटत राहतात. देवा देवा, आधुनिक कौरवांचा विळखा पडलाय, आधुनिक कौरवांचा विळखा पडलाय. वस्त्र पुरवणारा कृष्ण कुठे लपलाय? जनावरांच्या माजाचा कहर झालाय, जनावरांच्या माजाचा कहर झालाय. वाटतंय राम परत वनवासाला गेलाय, वाटतंय राम परत वनवासाला गेलाय. धन्यवाद.